चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, महत्त्वाची अपडेट आलेली आहे. जे अर्थ आलेला आहे पैशा वाटपासंदर्भामध्ये तुमचा ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला लवकरच मिळणार आहे. तत्पूर्वी वाटप तुम्हाला पैसे सुरू होणार आहे, काळजी करू नका. जी आर सुद्धा त्या संदर्भात कालच आलेला आहे, परंतु आता तुमची डेडलाईन दिलेली आहे त्यांनी ई के वाय सी लवकर ई के वाय सीला स्टे दिला होता मध्यंतरी, परंतु आता तुम्हाला डायरेक्ट सांगितलंय की या तारखेपर्यंत तुम्हाला ई के वाय सी करावी लागणार आहे आणि जर ई के वाय सी नाही झाले तर पुढचे हप्ते मिळणार नाही. हा हप्ता मिळेल, काहीच प्रॉब्लेम नाही. ऑक्टोबरचा तुमच्या खात्यात जमा होणार आहे. ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहे, परंतु ई के वाय सी अजून केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. ज्या महिलांची झाली असेल त्यांनी परत करायची आवश्यकता नाही. अनेक महिलांचं म्हणणं आहे की आम्ही परत करावी का, अजिबात करू नका. एकदा ई के वाय सी केली परत करायची आवश्यकता नाहीये. ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला मिळून जाईल, काळजी करू नका. पैसे वाटप सुरू होणार आहे, आत्ता झालेलं नाही. लगेच अनेक जण कमेंट करतात, व्हिडिओ पाहत पण नाहीत पूर्ण, सर पैसे आले नाही, काय नेमकं म्हणतं त्या व्हिडिओमध्ये ते सुद्धा एकदा बघून घेत जा. ई के वाय सी काय म्हणतात, लाडक्या बहिणीला शेवटची संधी आहे. ई के वाय सीची मुदत काही दिवसातच संपणार आहे. अठरा नोव्हेंबर ही ई के वाय सीची मुदत त्या ठिकाणी दिलेली आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला ई के वाय सी पूर्ण करायची आहे आणि हप्ता तर तुम्हाला येणार आहे. काल जी आर आलेला आहे, सोमवारपासून तुमच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होईल. शक्य आहे उद्या एकतीस तारीख आहे, पैसे येऊ शकतात. जर नाही आले तर सोमवारपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचा जो पंधराशे रुपयाचा हप्ता बाकी आहे तो मिळणार आहे. या ज्या सव्वीस लाख महिला होत्या त्यातल्या काही महिला पात्र झाल्या असतील हे के वाय सीच्या माध्यमातून, तर त्या महिलांना सुद्धा पैशाचं वाटप होणार आहे ऑक्टोबर महिन्याच्या. आता इथं काय सांगितले बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी आणि लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळण्यासाठी ई के वाय सी जी काही सुविधा आहे ही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. वेबसाईट सुद्धा व्यवस्थित चालू आहे. या प्रक्रियेमध्ये अधिक सुसूत्रता आणण्याबाबत आज मंत्रालयामध्ये बैठक घेतलेली आहे आणि वेबसाईट सुद्धा तुमची चालू आहे. अठरा सप्टेंबर संदर्भात माहिती दिलेली आहे. आता ही वेबसाईट सुद्धा तुम्हाला इथे दिलेली आहे, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in टाका, किंवा आपला हा व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला लाडक्या बहीण योजनेची वेबसाईट दिलेली आहे, तिथून सुद्धा जाऊन तुम्ही तुमची ई के वाय सी करू शकता, दुसऱ्या वेबसाईटला न जाता. बघा आ जे काही लाडकी बहीण योजना वेबसाईट तुम्हाला डिटेलमध्ये दिली दाखवतो, हीच वेबसाईट असंच टाका, दुसऱ्या वेबसाईटला जाऊ नका, ठीक आहे. किंवा आपला हा व्हिडिओ आहे, व्हिडिओ पाहिला असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लाडकी बहीण योजनेची वेबसाईट दिलेली आहे, किंवा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, टेलिग्रामला जा, डायरेक्ट तिथं टाका M P S C all rounder ठीक आहे, टेलिग्रामला जाऊन आपलं चा ग्रुप आहे तो जॉईन करा, तिथं सुद्धा तुम्हाला लाडक्या बहीण योजनेची काय दिलेली आहे, वेबसाईट दिलेली आहे. आता बघा, ई केवायसी सुविधा उपलब्ध कर साठी दोन महिन्याचा कालावधी देण्यात आला असून आतापर्यंत बहुतांश लाडक्या बहीण ही प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. उर्वरित लाभार्थ्यांनी भगिनींनी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी पूर्वी म्हणजे अगोदर ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करायची आहे असं मी सर्वांना आवाहन करते. आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार योजनेतील पात्र लाडक्या बहिणींनी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ही ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची. जर नाही केली तर पैसे मिळणार नाहीत ताईंनो, त्यामुळे करा. सोमवारपासून तुम्हाला लाडक्या बहिणीला जो काही हप्ता राहिलाय तो सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. बघा, लाडक्या बहिणीला अठरा नोव्हेंबर पूर्वी ई केवायसी करण्यासंदर्भात स्वतः राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे त्यांनी काय केलेलं, आव्हान केलेलं आहे. अठरा नोव्हेंबर पूर्वी ई केवायसी करायची, लवकर करून घ्या. सध्याच्याला साईट चालू आहे, व्यवस्थित प्रकारे चालू आहे, कुठल्याही वेळेला करून घ्या, शक्यतो सकाळच्या वेळेला करा. आता सुद्धा तुमची वेबसाईट सुरू आहे. लाडकी बहीण योजना संकेतस्थळाला ई केवायसी सुविधा सुरू झालेली आहे. या प्रकारचं तुम्ही वेबसाईट स्टार्ट क्लिक केलं वेबसाईटला, पहिलं पेज या प्रकारे ओपन होतं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथं क्लिकला असं येतंय. त्याच वेबसाईट जा, इतर वेबसाईटवर अजिबात त्या ठिकाणी जाऊ नका, लक्षात ठेवा. आपला टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा, व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, तिथं तुम्हाला संपूर्ण माहिती नेहमी दिली जाते. आणि चॅनलला नवीन आहे तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून द्या. आणि हप्ता तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होईल, लक्षात ठेवा. किती रुपये? पंधराशे रुपये तुम्हाला जमा होतील. सोमवारपासून शक्यता आहे, सोमवारपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जो काही ऑक्टोबर महिन्याचा हप्ता बाकी आहे तो यायला सुरुवात होईल. एकवीसशे रुपये नाही तर पंधराशे रुपयेच मिळतील. काही महिला अपात्र झाल्या होत्या ई केवायसीच्या माध्यमातून, त्या सुद्धा पात्र झालेल्या आहेत. त्या महिलांना सुद्धा हे पंधराशे रुपये आहेत ते सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये वितरित होतील. ओके, ज्या महिलांना गरज आहे हप्त्यासाठी अशा सगळ्या महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. थांबतोय आपण. ओके, चलो ठीक आहे. हा शेवटची संधी अठरा नोव्हेंबर, त्याच्या अगोदर तुम्हाला काय करायचंय, ई केवायसी करायची आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आता काही महिला अशा असतील ज्या महिला कमेंट करतील, ताईनो काळजी करू नका, पैसे येतील तुम्हाला, आज येणार नाहीत. बघा इथं मी लिहितो, स्पष्टपणे सांगतो, काही महिला कमेंट करतात, काय करतात की सर पैसे कधी येणार आहेत, तर लक्षात ठेवा आज पैसे येणार नाहीत किंवा पैसे तुमचे सुरू झालेले नाहीये. बघा आज तुम्हाला पैसे मिळणार नाहीत किंवा आज पैसे सुरू सुद्धा झालेले नाहीत, काही जण कमेंट करताल तर सोमवारपासून, कधी सोमवारपासून शक्यता आहे तुमच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होईल. जी आर आलेला आहे काल, जी आर कधी आलाय? काल. काल किती तारीख होती? एकोणतीस तारीख जी आर ला काल तारीख होती एकोणतीस ऑक्टोबर. आज तीस ऑक्टोबर आहे. आज किती आहे? तीस ऑक्टोबर. उद्या एकतीस ऑक्टोबर आहे. ठीक आहे, मध्यंतरी शनिवार रविवार आहे. ठीक आहे, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार म्हणजे दोन तारखे तीन तारखेपासून तुमच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होईल. किती तारखेला? तीन तारखेला. तीन कुठली? तर तीन नोव्हेंबर पासून ते सात नोव्हेंबर पर्यंत तुमच्या खात्यात वितरण होईल. आणि जी आर मध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की दहा तारखेपर्यंत पैसे येणार आहे. तीन तारखेपासून पैसे येतील. प्रत्येक महिन्याचं पाहिलं असेल तुम्ही साधारणतः तीन तारीख ते सात तारीख, कधी उशीर झाला असेल, फक्त शेवटच्या महिन्यातच उशीर झाला या सात ते दहा मध्ये आले होते. तर एकंदरीत तीन तारखेपासून तीन नोव्हेंबर, ठीक आहे, तीन नोव्हेंबर ते सात नोव्हेंबर या दरम्यान लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होईल. काळजी करू नका, सगळ्या महिलांना पैसे येतील ज्या पात्र असतील आणि ज्यांना मागचे सुद्धा हप्ते आले अशा सगळ्या महिलांच्या खात्यात या पैशाचं वितरण होणार आहे. आता आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, सगळ्यांनी जॉईन करा. त्याच्यासोबत अत्यंत महत्त्वाचं लक्षात ठेवा, जर ज्या महिलांची सातवी पास असेल, बघा सातवी पासवाल्या महिला असतील, दहावी पासवाल्या महिला असतील, बारावी पासवाल्या महिला असतील, तर या महिलांसाठी आणि ज्यांना गरज आहे सरकारी नोकरीची गरज असेल तर न्यायालयामध्ये भरती निघालेली आहे. कशामध्ये? न्यायालयामध्ये भरती आहे. आता या भरतीमध्ये शिपाई नावाचं पद आहे. शिपाई नावाचं पद आहे, चांगली पेमेंट आहे त्याला, शिपायाला चांगली पेमेंट आहे, काळजी करू नका. त्याच्यानंतर ज्यांची टायपिंग झाली असेल, टायपिंग करणाऱ्या महिलांना लिपिक नावाचं पद आहे, लिपिक, ठीक आहे, ग्रॅज्युएशन पाहिजे त्यांचं. ज्यांची सातवी पास आहे, दहावी पास आहे किंवा बारावी पास आहे त्यांच्यासाठी शिपाई नावाचं पद आहे. कमीत कमी सातवी पास पाहिजे अशा महिला त्या ठिकाणी फक्त नोटिफिकेशन आलेलं आहे. एक बावीसशे अठ्ठावीस जागा आहेत, बावीसशे अठ्ठावीस, ठीक आहे. जाहिरात येऊ शकते, सध्या जाहिरात आलेली नाही. आपली शिपाई भरतीची बॅच सुरू झालेली आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. कशाची लिंक आहे? तर श्री अकॅडमीचं आपलं ॲप आहे. काय नाव? श्री अकॅडमी आपल्या अकॅडमीचं नाव आहे. या अकॅडमीची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन डाउनलोड करून घ्या आणि शिपाई भरतीची बॅच तुम्हाला लावायची असेल कुठल्या महिलांना ती जॉईन करा. किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, आपला टेलिग्राम जॉईन करा, तिथं सुद्धा श्री अकॅडमीची लिंक दिली. किंवा मराठीमध्ये असंच सेम नाव टाका श्री अकॅडमी, तिथं टाकलं की श्री अकॅडमी गोविंद नेवल सर येतं, ते ॲप डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, चल थांब.